पुढारीचा बोर्ड द्या कोणतरी. प्रेसला बोलव रे.
हे घ्या, हे घ्या, पकडा पकडा पकडा. तीन चार जण, माईक जास्त आहे. दोन दोन तीन तीन पकडा. मी मठाचा घेतो, तुम्ही पुढारीचा घ्या. हे घ्या, एक पकडा. शुभम, हे पण पकडा.
मी एकटाच नाही आहे. अरे, सात हो गए.
रुक ना, रुक ना, वो चालू करके आने दे, फिर मैं करता हूँ. एक मिनट पकड़ना.
इधर से लेना, ए, इधर से आ रहे.
घ्या, एक घ्या, एक घ्या.
लावली नाही.
एक घ्या.
हो, तुम्ही बसा.
खाली घ्या रे.
खाली घ्या.
भारत माता की जय.
काय गिरीश सर, तुमचंच बघा, तुमच्याच माणसांना थांबवलं.
माणसं खूप खराब आहे.
बूम खाली घे,
बूम खाली घ्या.
बूम खाली घ्या.
दाखवायचं
तुला दाखवू.
चला, चला. ताई, सध्या
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. सगळ्यांनी बूम खाली घ्या, त्यांच्या ओटापर्यंत.
ताई, सध्या मालवणमध्ये आपण बघायला गेलं तर भाजप वर्सेस शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळतोय.
भाजप वर्सेस शिंदे शिवसेना, कारण निलेश राणे हे पोलिसांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांना घेऊन एका भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे गेले आणि पैसे त्यांच्याकडे होते आणि ते रंग पकडले गेले.
खाली गेलो.
हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला.
मालवण हाय व्होल्टेज ड्रामाचं उगमस्थान आहे, कारण आम्ही दोन हजार पाच नंतर ते अगदी दोन हजार सतरा पर्यंतच्या सगळ्या निवडणूक तिकडच्या आम्ही अटेंड केलेल्या आहे. जिल्हा प्रमुख म्हणून, संपर्क प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे मालवण, कणकवली, जो आमचा शांत शिस्तप्रिय असा कोकण दोन हजार पाचपासून ते ढवळला गेला आणि तो हाय व्होल्टेज मतदारसंघ असा ओळखला गेला. आता काल जे घडलं तुम्हीही पाहिलं, मीही पाहिलं.
निलेश राणे भाजपाच्या घरात घुसले, भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली, उघड उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं, पोलिसांना घेऊन आले आणि जो हाय व्होल्टेज ड्रामा तो कुठल्या तरी एका नागरिक भाजपाचे पदाधिकारी असलेले यांच्या घरात पाहायला मिळाला. आता तसं बघायला गेलं एका बाजूनी म्हटलं तर चांगलं केलं, ऑन the spot जो निर्णय असतो तो निलेश राणेंनी दिला. पण दुसऱ्या बाजूनी जर एक चांगले नागरिक म्हणून विचार केला तर ज्या पद्धतीने ते घरात गेले, घरातल्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही, चांगल्या परिचयाच्या असल्यामुळे, पण त्या पदाधिकाऱ्याची मात्र पुऱ्या जिल्ह्यात फुलटून नाचक्की करून टाकली. त्यामुळे ह्या दोन लोकांच्या भांडणांमध्ये किंवा आरोपांवर महाराष्ट्राने आता पाहत राहायचंय किंवा तिथल्या मतदारांनी.
नाही, दोन्ही दोन्ही पक्ष सत्ताधारी आहेत, शिंदेची शिवसेना, भाजप आणि हा.
थांबा बोलते मी, पुढे बोलत होत होती. आणि सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढणं हा व्होल्टेज ड्रामा चालू आहे.
नाही, पण रवींद्र चव्हाण म्हणतायत की कुठेतरी फेक नरेटिव्ह पसरवण्याचं हे सगळं काम निलेश राणे करतायत आणि काँग्रेसने जे केलं तेच निलेश राणे करतायत.
नाही, मला सन्माननीय माननीय रवींद्रजी चव्हाण यांना सांगायचं आहे, तुम्हीच सांगताय आम्ही युतीत आहोत, तुम्हीच सांगताय की एकनाथ शिंदे आणि त्यांची पुरी टीम आमच्याशी नीट आहे, मग हे काय आहे? तुमचे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, मग हे काय आहे? म्हणजे लोकांना किती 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 गृहीत धरताय असं झालंय. आता त्या मालवणकरांनी ठरवावं.
बावनकुळे म्हणतायत की कुणाच्याही घरात जाऊन शूटिंग करणं चुकीचं आहे. निलेश राणेंनी ज्या पद्धतीने केलंय ते अशा चुकीचं आहे.
हा, ते शिंदे गटाचे आहेत म्हणून बावनकुळे बोलतायत, बाकी पैसे वाटतायत त्याचं काय बोला ना.
पण या सगळ्यांमध्ये निवडणूक आयोगाची भूमिका पण संशयास्पद.
मग मग काल काय सांगत होती, निवडणूक आयोग ज्या पद्धतीने त्यांना दूषणं देत आहेत की भांडी घाशी म्हणून, असं मी नाही म्हणत आहे, परत सांगते, जी दूषणं आपण त्याच्यातून पाहतोय सोशल मीडियातून नागरिकांच्या मधनं येणाऱ्या त्यांच्याबद्दलची दूषणं. का निवडणूक आयोगाची तिथे माणसं नाही आहेत या दोन्हींवर कंट्रोल करणारी? सत्तेतले लोक आहेत, सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत, मग अशा पद्धतीने सत्ता चालवणार भयभीत वातावरण करून?
ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हल्ले सुद्धा कार्यकर्त्यांवर होतात. बीडमध्ये एका शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला, अंबरनाथमध्ये सुद्धा भाजपच्या एका कार्यकर्त्यावर हल्ला झाला. जीवघेणी ठरतायत या निवडणुका.
जे कोणी हल्ले करतायत मग ते कुठल्याही पक्षाचे असू देत, त्यांना त्वरित पकडून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हे गृहमंत्री ज्यांच्याकडे खातं आहे त्यांनी हे केलं पाहिजे असं सर्वांना वाटतंय. दहशत पसरवू नका. हा महाराष्ट्र साधू संत विचारवंतांचा आहे, त्यामुळे दहशतीचं वातावरण करून निवडणुकी तुम्ही जिंकालही, पण मागच्या पिढीसाठी मात्र काही चांगलं होणार नाही.
काही चेंबूरमध्ये भिक्षुकगृहातील शंभर जणांची जी नावं आहेत ती मतदार यादीमध्ये, घोळ मतदार यादीमध्ये तुम्ही भांडताय, दुबार मतदार तुमचा देखील विषय त्या ठिकाणी ऐरणीवर काय म्हणणार?
आम्ही भांडणापेक्षा निवडणूक आयोगाच्या डोळ्यात वारंवार अंजन घालतोय आणि कानात बसवलेली मशीन ते काढण्याचा प्रयत्न करतोय. मुका झालाय, बहिरा झालाय, आंधळा झालाय असा आयोगाची सध्या अवस्था आहे आणि लुळा आणि पांगळा असंही त्यांना करून ठेवलंय. त्यामुळे अशा निवडणूक आयोग आयोगाचे जे आयुक्त आहेत त्यांनी त्वरित या सगळ्या भानगडी बघून त्यांच्या अख्ख्या टीमनी चांगलं काम केलं नाही म्हणून राजीनामा दिला पाहिजे.
सोलापुरात शरद पवार गट आणि शिंदे गटाची युती झाली आहे आणि ही युती भविष्यात नांदी ठरेल असं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणतात. एक मोठं वक्तव्य आहे त्यांचं युती संदर्भात.
काय आहे, सगळीकडनं ज्या पद्धतीने इकडे पळ तिकडे पळ, मग ती नांदी ठरवा नाही तर मृदुंग वाजवून काही करा, या आम्हाला बाय हुक बाय क्रुक आम्हाला इलेक्शन जिंकायच्याच आहेत.
गुलाबराव पाटलांचं वक्तव्य, एक तारखेला रात्री बाहेरच झोपा, लक्ष्मी दर्शन होईल तुम्हाला पण, आणि मटण कुणाचं पण खा पण वोट आम्हाला द्या असं म्हणाल.
बटन आम
हा, कमळाचं नाही, महायुती.
लक्ष्मीचं दर्शन होणार आहे रात्री बाराच्या नंतर किंवा जे रात्र तुम्ही बाहेर झोपा. कोणाला नक्की कोणाला सांगितलंय? पुरुषांना, महिलांना? मतदार महिला पण आहेत ना.
मग त्यांना बाहेर झोपा सांगताय की मतदारांनी बाहेर झोपा, लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. आमची लक्ष्मी इतकी हलकी आहे की अशी रातोरात कोणाच्याही दारात जाऊन उभी राहिला म्हणजे देवदेवतांचा महिलांचा अपमान करताय, मतदार महिलांचा अपमान करताय. तुम्ही बाहेर झोपा आणि काय करा, कुठल्या लक्ष्मीचं दर्शन देणार आहात? याचा अर्थ घाणेरड्या मार्गाने कमवलेली ह्यांची लक्ष्मी आणि तिला नाव लक्ष्मी बोलता म्हणजे तुम्ही देवदेवतांचं महिलांचा अपमान करताय. स्वतः माजी मुख्यमंत्री स्टेजवर असताना हे वक्तव्य झाले, याचा कुठेही त्यांनी पण निषेध केला नाही.
एकनाथ शिंदे म्हणतायत लाडकी बहीण योजना मी सुरू केली, तर त्याच वेळेला पंकजा मुंडे म्हणतायत की ही योजनेची संकल्पना ही माझी होती.
संकल्पना माझी.
चांगलंय, आता लवकर कोण घरी जाणार त्याच्यावर कळेल.
ताई, आज अंजलीताई दमानिया दिल्लीला चाललेत अमित शहा यांची भेट घ्यायला. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी सगळ्या फाईल्स ते देत आहेत, कसं पाहता याकडे?
नाही, मी काही नाही पाहताय. एक नागरिक म्हणून त्या ज्या काय काम करतायत आणि जे काय बोलतायत, तर संविधानाची शपथ घेऊन ज्या मंत्री झाले त्या संविधानाचा पण अपमान करतायत, शपथेचा अपमान करतायत. त्वरित खरं म्हणजे ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, पण ती होणार नाही.
मुंबईमध्ये आपण बघतो, निवडणूक आयोगानं सगळ्याच पक्षातील कार्यकर्त्यांना कामाला लावलेलं आहे. दुबार मतदारांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं सगळेच राजकीय पक्ष आता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करतात.
आम्ही तेच सांगतोय, निवडणूक आयोगाने हा जो काय घोळात घोळ घालून ठेवलाय ते या घोळात घोळाच्या कारणावस्त यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे. आणि यांनी एवढा गोंधळ घातलाय, सगळं नागरिकांनी मदत करू नये, पक्षांनी मदत करून, तर यांच्यावर संविधानाच्या माध्यमातून जी काही कलमं असतील की फसवलं जातंय नागरिकांना, वंचित ठेवलं जातंय मतदानापासून, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
तुमची तुमची मागणी होती की हरकती आणि सूचनांसाठी वेळ द्यावा. तीन तारखेपर्यंत, तीन डिसेंबरपर्यंत हा वेळ देण्यात आला आहे.
वेळ दिलाय, पण हा फसवणूक आयोग आहे. अचानक तीस तारखेपासूनच घ्यायचं बंद करतील, काही काही सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही अलर्ट आहोत.
निलेश
साधारणपणे आपण बघतोय, दुबार मतदारांच्या शोधासाठी सुद्धा पालिका प्रशासन नागरिकांवरती जबाबदारी टाकते, निवडणूक आयोग पालिकेवरती जबाबदारी टाकते. यातनं एकशे तीन बार सुद्धा मतदान करू शकणारे अनेक लोक मुंबईत आहेत.
मी कालच सांगितलं होतं की ढकलपंची हा आयोग आहे. हा आयोग महापालिकेवर टाकताय, महापालिका महाराष्ट्राच्या आयोगावर टाकताय, महाराष्ट्राचा आयोग केंद्राच्या ढकल ढकल गाडी आयोग आहे. महानगरपालिकेचे नक्की लोक फिरतायत, पण ते फिरत असताना बारा दुबार असतील तर दोनच्याच घरी गेलेत. आम्हाला आमच्या मतदारसंघातनं तक्रार येत आहेत, दहा लोकांच्या घरी गेलेच नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने जर त्यांना टीच करून पाठवलं असेल तर हे रॉंग आहे.
निलेश हिंदी
ताई, हिंदी में.
हिंदी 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 में.
एक मिठी नदीचा प्रश्न आहे. खरं तर अदानींना प्रकल्प देतात, एकीकडे अनेक धारावीतील प्रकल्प असेल, टेंडर देतात.
हम्म.
आता मिठी नदी साफ करण्याचं काम सुद्धा अदानीला दिलेलं आहे.
पुनरुज्जीवनाचं
सतराशे कोटींचं हे कंत्राट आहे.
नाही नाही, जे लोक मराठी माणसांना का पुढे करत नाही असा प्रश्न आता गेल्या चार वर्षात तर नक्की विचारतायत. मग सगळे मराठी कुठे गेले? हेच का तुमचं बेगडी प्रेम? आणि पूर्ण देशात अदानी, जगात अदानी, नेमकं चाललंय काय?
माझा एकच प्रश्न
आणि हे मुंबईकरांनी आता बघावं.
निलेश राणे.
ताई, केंद्रीय मंत्री आईआईटी बॉम्बे में आते हैं और ये कहते हैं कि आईआईटी बॉम्बे का नाम आईआईटी मुंबई नहीं किया गया, ये मेरे लिए और आईआईटी वालों आपके लिए कॉम्प्लीमेंट की तरह है. आप उनके स्टेटमेंट को किस तरीके से देखती हैं?
मैंने उनका कल निषेध किया है. उनके पक्ष के जो प्रमुख ये प्र, प्र, प्रवक्ते थे, उन्होंने किधर ही ऐसा बात नहीं किया है कि ये गलत है करके, उनको सही लगता है. और अभी मुख्यमंत्री सम्माननीय फडणवीस साहब ने एक पत्र भेजा है केंद्र को कि उनका भी आईआईटी मुंबई करो, लेकिन जो उन्होंने बात की उसके बाद जो सबने हा हा हंस कर ये दिया, ये मुंबई का अपमान है.
जिस तरह से
ताई, संयुक्त महाराष्ट्र में मुंबई को शामिल करने के लिए कितनी शहादत दी गई आपको पता, और बॉम्बे को मुंबई करने के लिए कितना कुछ किया गया ये भी आपको पता है. लेकिन अगर कोई केंद्र मंत्री इस तरीके से आकर ये कहता है कि बॉम्बे आईआईटी बॉम्बे का नाम मुंबई नहीं किया गया, ये भावनात्मक भावनात्मक मुद्दा है. लगता है कि जानबूझकर इस तरीके की बयान दिए जाते हैं चुनावी समय में.
नहीं, हर टाइम जानबूझ के ही किया जाता है. यहाँ ये बात करते रहो, आप हमको मत पूछो काम क्या हो रहा है, आपको मुंबई के बारे में कुछ भी बात मत करो. झगड़ा लगा के दिल्ली वाले जाते हैं और हम आप आपके माध्यम से या बाकी माध्यम से हम झगड़ते रहते हैं.
मुख्यमंत्री ने कहा है कि वो लेटर लिखेंगे प्रधानमंत्री को, समर्थन करती हैं, स्वागत करती हैं इस बात का और उम्मीद है कि
नहीं नहीं, होने के बाद मैं वस्त्रहरण मुंबई का कर दिया
हम्म।
जो केंद्रीय मंत्र मंत्री, उसके बाद वस्त्र चढ़ाना का कुछ ही नहीं है.
निलेश राणे मालवण में भाजपा के कार्यकर्ता के घर जाते हैं और रंगे हाथ पकड़ा जाता है कि किस तरह से पैसा बांटा जा रहा है.
ये महायुति में क्या चल रहा है?
महायुति में क्या चल रहा है, महायुति बात करेगी. लेकिन एक बात मैं कहती हूँ, मालवण हाई वोल्टेज दो हज़ार पाँच से ही हुआ है. मालवण में नितेश राणे ने जो किया, नीलेश नीलेश राणे ने जो किया, वो शिंदे गुट का पदाधिकारी है और शिंदे गुट का जो भाजपा का पदाधिकारी था है, उसके घर में बहुत बड़ी थैली पैसे से भरी हुई थैली उन्होंने पकड़ के दिया. मुझे लगता है इन्होंने ये दोनों में अभी कंपटीशन चाल चालू है और जो दो हज़ार बाईस में हुआ है, वो सबने देखा है. सब उसका पैसा बांट के ही निवडणूक जीतनी है, ये लोगों को पता चला.
एकनाथ शिंदे नाराज है, लेकिन तभी भी अंबर
फिर भी संभाजीनगर और अंबरनाथ के कार्यकर्ता बीजेपी में शामिल करे.
पहिले मराठीत सांगा की एकनाथ शिंदे नाराज आहेत, पण तरी पण अंबरनाथ आणि
मी त्यांच्या नाराजीवर बोलणार नाही, कारण ओ को की नाराज मी नाही बोलणार त्याच्यात, त्यांचं ते बघतील.
ताई, बीजेपी बीजेपी शिवसेना के कार्यकर्ताओं को अपने पार्टी में शामिल कर रही है, शिवसेना बीजेपी के आ, आपस में ही अनबन है.
नहीं, लेकिन.
एकनाथ शिंदे के मंत्री मंत्रालय में जाते हैं लेकिन कैबिनेट में नहीं शामिल होते हैं. रातों रात एकनाथ शिंदे अमित शाह से मिलने के लिए चले जाते हैं. फिर भी ये कहा जाता है कि महायुति में सब कुछ ऑल वेल है.
जब तक भाजपा अपना पक्ष बढ़ाने के लिए किसी की बात सुनने वाला है ही नहीं. वो उनको लगता है पूरा देश में हमारा ही राज चले. जिन्होंने ये राज चलाने के लिए खुद का घर जला के जो गए हैं, जैसी करनी वैसी भरनी.
चला, चला घ्या, चहा घ्या.